नमस्कार लीड महाराष्ट्र या आप बातमीपत्रात आपले स्वागत आहे जिल्हा परिषद शाळेत गुणवत्तापूर्ण शिक्षण जिल्हाधिकारी अशोक काकडे विजयनगर जिल्हा परिषद शाळेत प्रवेशोत्सव उत्साहात साजरा मॉडेल स्कूल उपक्रमामुळे जिल्हा परिषद शाळांकडे पालकांचा ओढा वाढला आहे जिल्हा परिषद शाळेत भौतिक सुविधांसोबत गुणवत्ताही उत्तम आहे त्यामुळे जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केले दीड महिन्याच्या सुट्टीनंतर चालू शैक्षणिक वर्षाची सुरुवात सोमवारी करण्यात आली मिरज पूर्व भागातील विजयनगर येथील जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या प्रवेशोत्सव मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा करण्यात आला पहिलीच्या वर्गात चिमुकल्या विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत झाले शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी जिल्हाधिकारी अशोक काकडे माध्यमिक शिक्षण अधिकारी राजासाहेब लोंडे मैशाळ योजनेचे कार्यकारी अभियंता रोहित कोरे तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ माजी जिल्हा परिषद अध्यक्षा प्राजक्ता ताई कोरे माजी सरपंच राजूभाऊ कोरे हे जिल्हा परिषदेच्या विजयनगर शाळेत उपस्थित होते त्यांनी विद्यार्थी आणि पालकांशी मनमोकळा संवाद साधला फुलांच्या पायघड्या पारंपरिक वाद्याचा गजर गोड खाऊ देत जल्लोष वातावरणात प्रवेशोत्सव साजरा झाला शाळेच्या पहिल्या दिवसाचे औचित्य साधत जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत गणवेश आणि पाठ्यपुस्तकं देण्यात आली आकर्षक रांगोळी फुलांचे तोरण आणि फुगे लावून शाळा सजवल्या होत्या यावेळी सरपंच दिपाली कुल्लाळ आशाताई आवळे नंदकुमार कोरे गजानन शिंदे प्रियंका माळे सारिका कोरे रजिया मुल्ला स्वाती बनसोडे कामेश कांबळे ग्रामसेविका जयश्री नागरगोजे यांच्यासह पालक ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती आज जिल्हा परिषद शाळेअंतर्गत शा शाळांमध्ये प्रवेशाची प्रक्रिया सुरू झाली आजचा पहिला दिवस तर आज मोठ्या उत्साहात विजयनगर व सरस्वतीनगर या दोन्ही शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात आज विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये प्रवेश घेतला आणि त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ आज त्या कार्यक्रमाला उपस्थित होते त्यामुळे आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय अशोक काकडे साहेब त्याचबरोबर तहसीलदार मॅडम हे देखील आज या उपक्रमामध्ये सहभाग सावा, सहभागी झाले आणि गावातली सर्व नवीन ज्या आज विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला त्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या त्यांचं स्वागत स्वतः आदरणीय कलेक्टर साहेबांनी केलं तर तहसीलदार मॅडमनी त्याचबरोबर आमच्या गावच्या सरपंच उपसरपंच सर्व सदस्य सर्व गावातील ग्रामस्थ यांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात हिरिहिने सहभाग दर्शवला आणि सर्वांचं स्वागत केलं सर्व विद्यार्थ्यांना गणवेश त्याचबरोबर खाऊ वाटप त्याचबरोबर त्या मुलांना पुस्तकं पुस्तकं वाटप वया वाटप असा उपक्रम सर्व मुलांचा चांगल्या पद्धतीनं आज प्रवेश घडला आणि त्या सर्व मुलांना शुभेच्छा देण्यात आल्या आज कलेक्टर साहेब विजयनगरमध्ये आज आले त्यांच्या हस्ते गावामध्ये दे वृक्षारोपण देखील करण्यात आलं एक हजार वृक्ष लागवडीचं जे धोरण होतं आमचं या दोन दिवसात काल आणि आज म्हणून त्याच कलेक्टर साहेबांच्या हस्ते त्याचा शुभारंभ केला आणि आज ते एक हजार वृक्ष लावून पूर्ण झाले आज साहेबांनी विजयनगर ग्रामपंचायत बघितली ग्रामपंचायतला भेट दिली गावातील विविध विकास कामं त्यांनी न्या जोडून बघितली आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या कामाचं प्रशंसा केली की, की विजयनगर गाव आहे सर्वांग सुंदर चांगलं बनत आहे आणि अजून काही जर गावाला निधी कमी पडत असेल जर काही कामासाठी मदत लागत असेल निश्चितपणानं मी मदत करतो असं त्यांनी सर्व गावकऱ्यांना आश्वासन दिलं त्याचबरोबर आमच्या गावातील जो हद्दवाडीचा प्रस्ताव होता त्या संदर्भात पण कलेक्टर साहेबांना ग्रामस्थांनी निवेदन दिलं आम्ही सर्वांनी निवेदन दिलं तो प्रस्ताव देखील लवकरच विचार घेऊन तात्काळ त्याच्यावर निश्चित मार्ग काढून ते काम पूर्ण करून देतो असं त्यांनी सर्व गावां गावकऱ्यांना सांगितलं त्याचबरोबर आमच्या येथील गायऱ्यांचा जो प्रश्न आहे गेल्या साठ सत्तर वर्षापासून लोकं गायऱ्यांमध्ये राहतात त्यांना राहण्यासाठी घरं नाही प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत त्या सर्वांना आहे त्या जागेवरच गाऱ्यांमध्ये घर बांधण्यासाठी परवानगी देण्याचं देखील त्यांनी आज सर्वांना आश्वासन दिलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनानं डॉक्युमेंट्स आणि पेपर बनवण्याचं काम खाली प्रशासनाने त्यांनी आदेश दिलेले आहेत आणि तात्काळ करून घ्या असं सांगितलेलं आहे जिल्हा परिषद अध्यक्षा प्राजक्ता कोरे यांच्या या ज्यावेळेला अध्यक्ष होत्या त्यावेळेला आम्ही सांगली जिल्ह्यामधील सर्व शाळांचं ज्यावेळेला आम्ही पाणी करत होतो त्यावेळेला असं लक्षात आलं की खाजगी शाळांकडं जाणारा मुलांचा लोंढा फार मोठ्या प्रमाणात आहे तर त्याचं कारण असं होतं की जिल्हा परिषद शाळांमध्ये भौतिक सुविधा उपलब्ध असायच्या मोडक्या तोडक्या खोल्या असायच्या तर ये यासाठी आपण एक मॉडेल स्कूल नावाची संकल्पना आदरणीय त्या तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्ष प्राजक्ता कोरे आणि आम्ही मिळून ठरवलं की आपल्याला जिल्ह्यातील सर्व शाळा मॉडेल स्कूल करायच्या आहेत जेणेकरून सर्व विद्यार्थी त्या शाळेमध्ये प्रवेश घेतील मो मोडक्या तोडक्या इमारतीच्या पूर्वीच्या होत्या मा दगडामातीच्या इमारती होत्या त्यात जाऊन त्या ठिकाणी अत्याधुनिक असं श मॉडेल स्कूल उभा राहावं ही कन्सेप्ट आम्ही सुरुवातीला आणली आणि वेगवेगळ्या विभागातून वेगवेगळ्या हेडमधून त्याला निधी मिळावा यासाठी प्रजातकोर यांनी प्रयत्न केला आणि आज सांगली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मॉडेल स्कूल आज चांगली योजना ही जिल्ह्यामध्ये राबली आमच्या कार्यकालामध्ये आणि आज तीच योजना महा शासनास्ती योजना अखंड राज्यभर वा ती योजना राबवत आहे आणि त्यामुळं आज गावचा एक सर्व मोठ्या प्र आज एक गा गावाला फार मोठा हा अभिमानाचा क्षण आहे की एखादी योजना सा एखाद्या छोट्या विजयनगरसारख्या गावातून जाऊन जिल्हा परिषद जा अध्यक्ष म्हणून काम करून ती योजना मॉडेल स्कूलची संकल्पना या जिल्ह्यामध्ये यशस्वीपणे राबवली आणि आज राज्य सरकार त्या त्या योजनेवर काम करते आणि संपूर्ण राज्यामध्ये आज मॉडेल स्कूल योजना हो पाहत आहे त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे सर्वप्रथम आभार आणि त्याचबरोबर मॉडेल अंगणवाडी ही कन्सेप्ट पण आम्ही आमच्या कार्यकालामध्येच सुरुवात केली आणि आज ती राज्यभर लागू होती आहे मॉडेल दवाखाना मॉडेल आरोग्य उपकेंद्र ही योजना हो देखील आम्ही त्यावेळेला आणली आणि आज ही सर्व योजना राज्य शासन याच्यावर काम करते आणि ती योजना हो सर्व राज्यात लागू होती ही फार मोठी आम्हा सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे